सर्वांचं लक्ष लागून असलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीची धामधूम जोरात सुरू झाली आहे. Dhule तालुक्यातील खंडलाय बुद्रुक येथेही ग्रामपंचायत निवडणूक सुरू झाल्याने आज ग्राम परिवर्तन पॅनलतर्फे ढोल ताशांच्या गजरात ग्रामदेवतांना नारळ फोडून प्रचारास सुरुवात करण्यात आली. Dhule तालुक्यातील ग्रामपंचायत खंडलाय बुद्रुक येथील पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक दोन हजार एकवीस पार पडत असून सदर निवडणुकीत ग्राम परिवर्तन पॅनलचे प्रमुख आबा पगारे यांच्या नेतृत्वात सदर गावाच्या विकासासाठी निवडणूक लढवली जात असून यात प्रभाग क्रमांक एक चे शामराव गंगाराम मोरे एस टी राखीव, फुमाबाई पुंडलिक पाटील सर्वसाधारण स्त्री, प्रभाग क्रमांक दोन चे श्रीराम शिवराम बागुल, मंगलबाई राजेंद्र माळी सर्वसाधारण स्त्री, तसेच प्रभाग क्रमांक तीन चे उमेदवार सखुबाई नारायण माळी स्त्री राखीव, बळीराम रूपचंद पगारे अनारक्षित, सीमा कैलास झालटे सर्वसाधारण स्त्री राखीव सदर उमेदवार हे ऑटोरिक्षा, नारळ, कपाट या चिन्हावर परिवर्तन पॅनल प्रमुख आबा पगारे यांच्या नेतृत्वात निवडणूक लढवत असून आज श्रीराम मंदिरापासून निवडणुकीचा प्रचार नारळ फोडून सुरुवात करण्यात आली. यावेळी ग्रामस्थांकडून मोठा प्रतिसाद आबा पगारे यांच्या ग्राम परिवर्तन पॅनलला मिळत असून निश्चितच ग्रामपंचायत खंडलाय बुद्रुक येथील ग्रामपंचायतीवर आबा पगारे यांच्या नेतृत्वात झेंडा फडकेल असा विश्वास ग्रामस्थांना आहे. सदर यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक दिलीप खलाणे, शालिग्राम बागुल, सीताराम बागुल, पुंजाराम एंडाईत, मोहन निकम, सीताराम माळी, सोजाबाई कोळी, अर्जुन कोळी, गोरख कोळी, जितू कोळी, नामदेव माळी, प्रधान माळी, प्रशांत माळी, दादा कोळी, आबा पगारे आदी सर्व ग्रामस्थ तसेच युवक तरुण वर्ग या ठिकाणी प्रचार करतेवेळी उपस्थित होते.
मी ग्राम परिवर्तन पॅनल तयार करून मी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणार असून तरी ग्राम परिवर्तन पॅनल अंतर्गत आम्ही संपूर्ण उमेदवार आज लोकांच्या साक्षीने प्रचाराचा नारळ शुभारंभ म्हणून प्रचार नारळ फोडून प्रत्येक घरोघरी जाऊन लोकांना लोकांच्या शुभेच्छा घेऊ घेऊन व आशीर्वाद घेऊन आज प्रचाराचा शुभारंभ केला आहे. तर यापुढे जनतेने मला आशीर्वादरूपी किंवा प्रसादरूपी एक मतदानाच्या स्वरूपात त्यांनी मला पावती द्यावी व मी त्यांना एक कामाचं नियोजन करून तरुण वर्गासाठी व तसेच शेतकऱ्यांसाठी, महिला रोज उमेदवारांसाठी किंवा महिला भगिनींसाठी मी यापुढे कायमस्वरूपी कार्यान्वित असणार असून त्यामुळे मला गावातील सगळ्या तरुणांनी व महिला बंधू भगिनींनी मला यापुढे मदत करावी ही मी सदिच्छा व्यक्त करतोय. एवढं बोलून मी माझं.